पारंपरिक संस्कृतीचा उत्सव असलेला the folk आख्यान हा खास लोककथांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम आता संगमनेरकरांच्या भेटीस येतोय. हा बहुप्रतीक्षित कार्यक्रम येत्या अकरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता संगमनेर शहरातील जाणता राजा मैदानावर रंगणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन एकविरा फाउंडेशन आणि I love Sangamner यांच्या वतीनं करण्यात आले असून लोककला, लोकगीतं, नृत्य आणि आख्यानांच्या माध्यमातून महाराष्ट्राची संस्कृती उजळून निघणार आहे. याबाबत अधिक माहिती एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी दिली.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये अतिशय गाजत असलेला the folk आख्यान हा कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, आपल्या संगमनेरमध्ये अकरा तारखेला न- जाणता राजा मैदानावरती येत आहे. हा कार्यक्रम इतका सुंदर आहे की न- महाराष्ट्राची संस्कृती काय आहे, महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राचे लोककला आपल्या सर्वांना बघायला भेटणार आहे. अ, एकदा जीवनात एकदा तरी तो अनुभवला पाहिजे या मताची मी आहे. अ, अगदी अ, अंगावरती शहारे उठतात जेव्हा ते अ, सर्वजण परफॉर्म करत असतात. मला असं वाटतं की आपल्या सर्व युवकांवरती खूप मोठी जबाबदारी आहे की महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा ह्या ही जपली पाहिजे, ही वाचवली पाहिजे आणि पुढे वाढवली पाहिजे. अ, ही खूप मोठी जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे. म्हणूनच अ, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून अ, एकविरा फाउंडेशन आणि I love संगमनेरच्या माध्यमातून हा कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या संगमनेरमध्ये येत आहे. अ, एक रजिस्ट्रेशन लिंक आहे, त्याच्यावरती न- तुम्ही सर्वजण अ, नक्की रजिस्टर करा आणि आपला पास हा बुक करून ठेवा. अ, गावोगावी आणि प्रत्येक शहराच्या प्रत्येक भागामध्ये आपले स- अ, स्वयंसेवक अ, तुमच्यापर्यंत पोहोचतील, ते पास घेऊन येतील. काही अडचण आल्यास तुम्ही अ, स्वयंसेवकांना कॉन्टॅक्ट करू शकतात. तुम्ही सर्वजण ह्या कार्यक्रमासाठी नक्की या, एवढीच तुम्हाला आग्रहाची अ, खरं अवतान अ, मी इथे देत आहे. तुम्ही सर्वजण नक्की या. अ, भेटू आपण अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता. एंट्री आपण जरा लवकर सुरू करणार आहोत, कारण सहाला बरोबर अ, कार्यक्रम हा चालू होणार आहे. त्याच्यामुळे लवकर या, लवकर जागा पकडा आणि लवकर अ, बसून घ्या, एवढीच मी विनंती तुम्हाला सर्वांना करेल. तुमच्या सर्वांना थोरात साहेबांच्या वतीनं पुन्हा एकदा खूप खूप आग्रहाचं अ, निमंत्रण इथे मी अ, देते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
जास्तीत जास्त संगमनेरकरांनी आजच आपली ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करून या सांस्कृतिक सोहळ्याचा आनंद घ्यावा, असं आवाहन यावेळी डॉक्टर थोरात यांनी केलं आहे. चला तर संगमनेरकरांनो, आपल्या शहरात होणाऱ्या या पारंपरिक सांस्कृतिक महोत्सवात सहभागी होऊया आणि लोककलेचा उत्सव साजरा करूया. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.